नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ, सांगोला बाजार असेल, मोडलिंब बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार असे सर्व बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायी, वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी, वेळेला झालेल्या गायी, अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो.
नमस्कार शेठ, कुठलं गाव आपलं?
नमस्कार नमस्कार. कोळेगाव.
कोळेगाव मधनं आलेत बघा. किती गायांची दावण आज?
तरी 5 ते 6 गाई असतील.
5 ते 6 गाय. आणि समोरचं जे हत्यार दिसतंय दाताला कसं आहे?
दाताला कडदात दोन्ही काढते.
दूध किती?
दूध 30 लिटर चाललंय.
30 लिटर चालेल बघा. शिरा करंगळीने शिरा आहे त्या पूर्ण चारी सडावरती. तुम्हाला जर फिरून पाहिजे असेल. आणि कातणीला एकदम मऊ, डोळा झाकून घेण्यासारखी वस्तू आहे.
हो, गॅरंटी ना स्टाम्प गॅरंटी सारखी वस्तू आहे.
बर बर बर. काय दर काढलाय आज?
जर काय सांगायला 1.50 सांगतोय, पण 1.20चा व्यापार आहे.
हा, 1.20च्या आसपास सुटेल. ह्या तोडीतल्या आज किती गाय आहेत तुमच्या दावणीला?
आज आपल्याकडं चांगल्या 4-5 तोडीतल्या गाय आहेत ह्या तोडीतल्या.
4-5 गाय आहेत त्या. कुठलं कुठलं बाजार करता तुम्ही?
बाजार एकच सांगोला.
सांगोला तेवढा. आता 2-3 बाजार झाला, जरा हालचाल वाढली. कसं वाटतंय बाजारचं मार्केट?
हालचाल वाढले बरं का गिरायकाची, पण कसं झालंय, टॉप क्वालिटीचा माल चांगला दर राहतोय.
हा,
बाजार पडलं, बाजार पडलं, लोकांनी वाटतंय, घेणारच वाटतंय, पण चांगली वस्तू कोण विकत नाही.
चांगला दर. बरोबर आहे.
महत्वाचा विषय म्हणजे चांगली वस्तू कोण विकत नाही.
हम्म
चांगल्या वस्तूला चांगलाच दर आहे. बाजार चांगल्या बऱ्यापैकी आता व्हायला लागले, गिराईक फिरायला लागले.
हम्म हम्म. आता हिच्यामध्ये कुठली क्वालिटी तुम्हाला वाटते की ही जास्त दूध देईल बाबा? आता जरी अजून सडाला म्हणजे पाक्याला भरलेली नाही पूर्ण.
गाईचा अजून 14 ते 15 दिवस बाकी आहेत. गाय आता गाडीतनं आली 50 किलोमीटर ट्रान्सफर करून तरी गाय खाते पिते, रवंथ करते.
14-15 खाते, रोज करते, रोज करते.
पण ही आपल्या भागातली प्रॉपर गाय आहे. ही गाय ट्रान्सफर करून आणलेली 200 किलोमीटर 300 किलोमीटर गाय नाही.
बरोबर नाही, बरोबर आहे.
समजा कच्चीच वेली, झारा अडकला, लाख लाख प्रॉब्लेम येऊ शकते.
हम्म.
पण आपल्या भागातली गाय दगडागत गाय आहे.
दगडागत गाय, एकदम मऊ मांजरासारखी कातन आहे. चारी सडामध्ये अंतर आहे.
Clear clear.
शिरा भरपूर तिच्या मोठ्या आहेत आणि एकदम रुबाबात गाय. नंबर सांगा शेट आपण.
9011863390.
3390. वाडा घे थोडी. 1.20 फायनल होईल बघा. 30 लिटर कॅपॅसिटीची गाय. अजून 10-12 दिवस,
14 ते 15 दिवस फिक्स घेते.
15 दिवस घेईल बघा. एकदम ढिले पिंच पिंजा कासा आहे आणि एकदम मोठ्या मापाची गाय. नातखोळ. अजून पाहुणीतली दुसरी गाय बघा टॉपचे. हे वासरू दिसते.
दुसरी आता त्याला सेकंड लॅक्टेशन आहे.
सेकंड लॅक्टेशन, 6 दात आहे आणि एकदम घोड्यासारखं ब्रीड क्वालिटी मधलं वासरू आहे. पायाच्या नक्या गुलाबी आहे त्या, कासाचा मेंढकाशी कास आहे. चारी सडामधलं अंतर आणि उभा राहिले बघा कसं, छाती लेवलचं वासरू आहे. आणि लेग स्कोर बघू शकता, दोन्ही तिचं अंतर आहे पायामध्ये. चौकाला चांगला आहे, कलरला चांगला आहे, बांडबुंड आहे. काय दर काढला याचा?
तर सांगा 1.20 आहे, 95चा फायनल व्यापार आहे.
95 फायनल.
फायनल व्यापार आहे, घेणार आहे चांगला, डायरेक्ट येणार आहे.
एक नंबर. नाही बरोबर आहे, बरोबर आहे. किती चालेल?
12 लिटरला वासरू कमी चालत नाही, 24 लिटर सरासरी आवरेज आहे.
24चा ॲव्हरेज आहे. एकदम ब्रीड क्वालिटीचं वासरू आहे बघा, 100% HF. नाथखोळा, colour quality, colour patch, leg score, udder quality मस्त. आणि हा जोडा बघू शकता तुम्ही, लाखाच्या आत पण मिळेल, लाखाच्या वरती पण मिळेल. गाय बघून किंमत आहे. तिचा लेग स्कोर बघा, याचा लेग स्कोर बघा कसा आहे. आणि याच्यामध्येच पूर्ण दूध असतं, पातळ मांडी, पातळ त्वचा.
आपल्याकडे ही पण ब्रीडचं वासरू आहे, 85,000 रुपये फक्त ओरिजिनल किंमत आहे याची.
कुठल्या ब्रीडचं आहे?
ओरिजिनल ब्रीड आहे बघा.
अजून एक त्याच क्वालिटीचा वासरू आहे बघा. दाताला 2 दात,
दाताला दोन दात आहे. ए, रणजित माग ना हाणाव. Ranjit
first lactation,
first first sir sir
2 दात वासरू बघा, नाथखोळा. चारी सडे एकदम निर्मळ, शांत, समाधान. पोटबाज वासरू आहे. केजे काय सांगितलं?
सांगाय काय एक दहा सांगतो, पण 85,000 फायनल व्यापार.
85,000 फायनल होईल. 85, 95 लाख, 1,20,000 या तोडीतला आजचा बाजार राहील. आजचा दर काय पडेल आज बाजारात?
आज बाजार बऱ्यापैकी होईल असं वाटतंय. 2 रुपये दरानं वाढ पण झाली आहे.
होईल, वाढ झालेली आहे, बरोबर आहे.
आणि थोडं लोकांची आशा पल्लवी झाली, ते चाऱ्याचा मोठा प्रश्न होता, पण
आणि तो पण आता आलाय जनावरांना खायला चारा आलेला आहे. तर एकंदरीत लाख 1,10,000च्या आसपास बाजार आहे.
हो चांगल्या क्वालिटीचा बाजार होईल.
धन्यवाद सर. कसं आहे कालवड बघा, सांगोला बाजारातलं एकदम ठेप्याला एकच नंबर लागले. 12-12 पिळ्यासारखं कालवड आहे. दाताला
चार
चार दात पाडे.
4 दात पाडे.
सोडून दाखव.
दाखवा की.
चार दात पाडे, एकदम ब्रीड लेवल पोस्टर मधल्यासारखं तिचं तोंड, सडामध्ये अंतर, एकदम झपूक झपूक स्टाईल.
दिली आता एवढं.
कसं झालं व्यवहार?
जा 1.10ला झाला.
एकदा बरोबर आहे, 1.10.
चार दात आहे. चार दात बच्चा आहे.
तर सांगोलचा आजचा दर हाच राहणार आहे, 1.10, 1 लाख, 1.5च्या आसपास. पण वस्तू पण टॉपची मिळणार आहे. आणि ती पलीकडली कशी दिली असेल?
पल्ली 1.5ला दिली आहे.
1.5ला दिली.
6 दात आहे.
बघा, हिचं फेस क्वालिटी आणि तिच्या फेस क्वालिटीमध्ये फरक असल्यामुळं थोडासा डिफरन्स पडलाय, नाहीतर वस्तू दोन्ही टॉपच्या आहेत. बघू शकता, 1.5ची वस्तू आहे. ही किती वेताच आहे?
दुसऱ्या 6 दात आहे.
दुसऱ्या येताची, 6 दात. कलर पॅच एकदम जोरात आहे, फक्त शिंगामुळे 5,000ला मार खाल्लाय. नाथखोळा. आजचा सांगोलचा दर बघू शकता. दोन्ही काल वासरं गेलेले आहेत. शिराबिरा एकदम लांबून तुम्हाला दिसतील. धडाधड व्यवहार व्हायला लागलेत. शेट नंबर सांगा की.
7248.
7248
92 5000.
92 5002. नाव काय आपलं? हनुमंत यादव. एंट्री करताना सुरुवातीलाच यांची दावण लागते, एकदा व्हिजिट करा. पहिल्या गेटला, 1 नंबर गेटला दावण आहे बघा.
ओ पाटील गुलाल टाका वासरू.
रेड होस्टन बघा. क्वचित थोड्याशा गाय येतात त्यातल्या, जसं मोडनिंब बाजारामध्ये काल कालवड आलं होतं आणि आज या दोन गायी आहेत. 3 गाईचा व्यवहार झालाय बघा. कशा गेल्यात आपण विचार. नमस्कार शेठ, तुम्ही घेतल्यात का दिल्यात? दिल्यात. त्या कशा दिल्यात? कितीच्या पटीमध्ये झाला व्यवहार? हा,
1.10 1.10.
1.10च्या, 1.10च्या, 1.10च्या पटीमध्ये 3 गेलेत बघा. कालवडत आहेत पहिल्या व्यताची. बघू शकता ऑर्डर क्वालिटी एकदम सडाला निर्मळ, पाक्याला निर्मळ. अंतर बघा किती आहे. नाथखुळा. 1.10च्या पटीत 3. आज धाड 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 सांगोला बाजारात गुलाल पडायला लागलेत. विषय नॉट. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगायला विसरू. अजून आपण पूर्ण बाजार शूट करणार आहे, सगळ्या गोष्टी आपल्या होणार आहेत. आपल्या इन्स्टा आयडीला पण फॉलो, अजित कदम आयडीला फॉलो करा, जेणेकरून याच्या रील तुम्हाला त्याच्यावरती पाहायला मिळणार आहेत.